चला, दोन आले मॅच मित्रांनो याच्यात खेकडे. तीन तीन. ज्ञानेश्वरन, तुम्ही बघत आहात रॉयल फिशिंग या यूट्यूब चॅनल. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेकडे पकडणार आहे. तर खेकडे पकडण्याची नवीन टेक्निक मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर चला, मी तुम्हाला दाखवतो खेकडे कसे पकडायचे. आपण पकडणार आहे वाहत्या पाण्यामधले खेकडे. खेकडे पकडणार आहे. बघा, आपण याला लावलाय मासा असा आणि आपण कडेला टाकून देणार ते लगेच त्याच्यात आपले खेकडे येते. चला. दिला बरं का टाकून, 5 मिनिटांनी ते बघणार आहे आपण. तर बघा मित्रांनो, 5 मिनिटांनंतर आपण बघितलं ते, तर आपल्याला एक खेकडा आला त्याच्यामध्ये. या असा मोठा साईजचा आहे. बघा, आज खेकडा आहे. सुपर साईजचा खेकडा लागला आपल्याला. चला, काढून घेऊ, नंतर टाकू. काढ. बघा मित्रांनो, आणखीन एक खेकडा आलेला आहे लगेच. लय मोठा खेकडा आहे ह्यो. ह्यो सुपर लागलेला आहे, एकच नंबर पीस. वाव, दोन खेकडे म्हणजे असे बरेच धरले आपण. एक एक दोन दोन येऊ राहिले एक एक मध्ये. तर चला, आणखीन टाकून देऊ याला पण आपण. चला, याला टाकून दिला आपण. लगेच बघू अर्ध्या घंट्याने. रंदे बेजोड है. आला रे आला खेकडा. सोन्याचं पोच आण रे इकडं.
आणखीन टाकून देऊ याला आपण. तर अशी प्रकारे आपण खेकडे पकडतो बघा.
बाई.
गेला रे.
इथे खेकडा लय पिस्टल दिख रहा है ना.
गेला रे. तो जाय झाला
मला पकडत आहे.
<laughs> रंद रंद वाहनात लव.
रोड लागतो. गाडीला एक जणी को एक करवे.
दोन दोन येऊ राहिले खेकडे.
डर रे बाबू आपल्या जाके.
हा, खाव कर रे, इसले जाऊन आणखी.
अरे मोबाईल गिरा एक आराला येडन कर रे बा. वो टेंबर नाही बाबा. लावली बे टेंबर.
दोन आले याच्यात.
हा.
काय घे, दोन दोन आले याच्यात. काढलो हे.
पुचावून.
दोन आले याच्यात. मित्रांनो, आपण ते खेकडे काढले, डबल टाकून देऊ राहिले तिथं. त्याच्यात दोन आले ते आपल्याला. असे बरेच धरले आपण, दोन दोन तीन तीन आले आपल्याला एका एकमध्ये. आपण एकच आणलेलं आहे बघा ते चिंबोऱ्या धरण्यासाठी कडी. याच्यात आपण खेकडे काढून ठेवले असे कुच्यामध्ये टाकले आपण ते मस्त. तीन तीन.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या ट्रॅपमध्ये खेकडा अडकलेले आहे. दोन आलेले आहे त्याच्यामध्ये. तर आपण ते वर घेणार आहे आता. तर चला आपण वर घेऊ त्याला. असे आलेले बघा दोन खेकडे, मस्त मोठले मोठले काळे पाटीच खेकडे आलेले मित्रांनो आपल्याला. तर ट्रॅप आणखीन टाकून देऊ आपण तिथं जिथून काढला होता तिथं. लवला पण आलाय खेकडा.
ठीक आहे नाही.
अशा प्रकारे आपण ठेवून दिलेलं आहे बाकी असे ट्रॅप आपला डबल. अंकल ले ले टाक चल जाय हो गए ना.
एक चाल काय दोच रे.
चला दोन आले मित्रांनो याच्यात खेकडे. अशा प्रकारे दोन खेकडे आलेले याच्यामध्ये. सोन्या काढू लागले तेवढे. तर तुम्ही बघितले मित्रांनो खेकडे कसे पकडले आपण. तर तुम्हाला याच्यात माहिती भेटली असून काही. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच नवीन नवीन टेक्निक बघण्यासाठी. आपण बरेचसे खेकडे पकडलेले याच्यामध्ये. बघा असे खेकडे पकडलेले मित्रांनो आपण केवढे. आणि आपण एकच बांगडी आणली ती खेकडे धरण्यासाठी. तर आपले एवढे खेकडे लागलेले 5-6 किलो असते नाही का सोने?
हा.
तर अशा प्रकारे आपण खेकडे पकडलेले. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा एक व्हिडिओला आणि नवीन असेल सबस्क्राईब पण करा मित्रांनो, अशी नवीन नवीन टेक्निक बघण्यासाठी. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.